नमस्कार, SS Bhagyashri चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण सत्यनारायणाची उखाणे मराठी पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. तुझ्या माझ्या संसाराला आणखी काय हवं? रावांचे नाव घेते, आईबाबांची इच्छा आहे आणि सत्यनारायण देवाचा आशीर्वाद आहे. सत्यनारायणला नमस्कार करते जोडीने, सत्यनारायणला नमस्कार करते जोडीने, रावांचे नाव घेते सदा आवडीने. तुझ्याचसाठी मी हे गीत गाते, सत्यनारायण देवाचे नाव घेऊन फुले वाहते. नाकातल्या नथला सोन्याचा साज, रावांचं नाव घेते सत्यनारायण आहे आज. सत्यनारायण पूजेने करून नवीन कार्याची सुरुवात, रावांचे नाव घेऊन देवापुढे लावते फुलवात. अंगणात आहे तुळस, त्याला पाणी घालू किती? अंगणात आहे तुळस, त्याला पाणी घालू किती? रावांच्या हातात सत्यनारायणाची पोथी. देवाची आरती करताना अंगात येते ऊर्जा, देवाची आरती करताना अंगात येते ऊर्जा, रावांसोबत करते मी सत्यनारायणाची पूजा. सत्यनारायण पूजा मनोभावे करते, रावांसाठी दीर्घायुष्य मागते. कुरुक्षेत्रात कृष्ण झाला अर्जुनाचा सारथी, कुरुक्षेत्रात कृष्ण झाला अर्जुनाचा सारथी, रावांसोबत करते सत्यनारायणाची आरती. चौरंगावर कलश, कलशावर संध्यापात्र, संध्यापात्रात आहे तांदळाची रास, त्या राशीवर विराजला बाळकृष्ण खास. बाळकृष्णाला वाहिले तुळशीचे पान, रावामुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. सत्यनारायणाची उखाणे तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.